आणि अमेय आत्ताच बोललो ना, रागीट नव्हता, मग सेटवर कसा होता अमेय?
हो. कसं ग ते नाही ग, खूप ग गोड तो. माझ्यासाठी काय काय मागवून द्यायचं असेल नाही मला थोडंसं तरी खाल्ल्यानंतर जाणवायला लागेल बरं अमेय. नाही, पण अमेयचं सर्वात महत्वाचं म्हणजे त्याचा सीन असला ना की ज्याच्यात त्याला असं बोलायचं आणि तसं सिन्सिअर असला की तो असा असा फिरायचा आणि आपण त्याला आता अशी फिरते हा, आणि मला काहीतरी बोलायला हा जा माझ्याशी हो.
हा, अमेय ऐक ना अमेय जरा.
तुला वाटायचं की सॉरी आता निवेदिता ताईला तर काय म्हटलंच पाहिजे. काय अरे बोल बाई लवकर, काय ते मला जायचं आता तिकडे, असं आम्ही असायचं.
आणि प्रेमळ क्षिती
अगं माझी तायडी ग, माझं पहिलं बाळ ग ते. क्षितिची गंमत आहे, हेमंत कधी चिडला ना की ती त्याला SMS पाठवायची, अजून ह्या व्यक्तीचं काम संपायचं आहे, जरा थांबा, अजून तुम्ही 4 दिवसांनी चिडू शकता, जरा थोडे थांबा अजून. अशी ती SMS निर्मातीच्या भूमिकेत.
निर्मातीच्या भूमिकेत.
पण ती म्हणजे उलट निर्माती म्हणून मी तिला इनफॅक्ट म्हणजे मीही निर्माती म्हणून काम केलंय, मला उलट ती खूप कूल वाटली ॲज अ निर्माती. जिकडे तिला माहिती की इकडे जाऊन आता काही उपयोग नाही, तिकडे ती अशी शांत दुसरीकडेच बघत बसायची आणि मग हेमंतला असं छान SMS पाठवायची.
आणि त्यांचं सगळं SMS म्हणायचं ना.
हो ना.
हे काय मध्येच.
नाही, पण तिने कौतुक म्हणून नाही, या सगळ्यांचं एक मला सांगावंसं वाटेल. I am genuinely telling you की इतके सिन्सिअर आहेत ना ही सगळीच माझी मुलं, तिघही जण कामाच्या बाबतीत प्रचंड सिन्सिअर. जिकडे म्हणजे काय मस्ती मजा सगळे ठीक आहे, पण जेव्हा काम असेल तेव्हा अत्यंतिक सिन्सिअर. आणि त्या स्क्रिप्टमध्ये लक्ष असणं किंवा स्वतःमध्ये ते राहणं, की मला आणि सिद्धार्थला तर जरा खूपच कठीण होती भाषा आपल्याला बोलायची होती, आम्हाला भयंकरच कठीण जात होतं ते. पण त्याच्यामुळे खूप सिन्सिअर मुलं आहेत, अतिशय सिनियर्स, तुमचे जे काही सिनियर्स आहेत त्यांना रिस्पेक्ट देणारी मुलं आहेत. सो चेष्टा मजा सगळी आहेच, पण त्याबरोबरीने त्यांची सिन्सिअरिटी, त्यांच्या कामाप्रतीचं त्यांचं असणारं प्रेम, कामाप्रतीचं प्रेम जास्त महत्वाचं आहे की जे तुम्ही करताय त्याच्याबद्दल असणारे डेडिकेशन आणि तुमचं लव्ह टुवर्ड्स your work, हे I hats off to all of them. आणि hats off to Kshiti for being a amazing producer.
तर या तीन मुलांनाही मी आता स्टेजवर बोलवतो. अमेय वाघ, सिद्धार्थ चांदेकर, क्षिती जोग. प्लीज आपापल्या आईच्या सोबत उभे राहा. हा, ती पण खरीच आहे, ती पण खरीच आहे, ती पण खरीच आहे. आता तुम्ही माईक घ्या
हा, द्या बरं.
आणि आता तुम्ही सांगा तुम्हाला कसं वाटलं आज तुमच्या आयांनी निवेदन केलं.
म्हणजे निवेदन तर अच्छा नाही, हे जे आमचे मंचावरनं fussclass dabhade काढले ते आम्हाला खूप आवडले.
अमेय, हा बा, बोल बोल बोल.
अमेय, काय वाटतंय?
मला thank you म्हणायचं आहे हेमंत तुला आणि क्षितीला, कारण माझी आई अक्कलकोटची आहे. तिला कुठेतरी लहानपणी बहुधा ऍक्टर व्हायचं होतं, ते स्वप्न तिला पूर्ण नाही करता आलं म्हणून ते माझ्या मार्फत तिने पूर्ण केलं. तिची इच्छा होती स्टेजवर यायची कधीतरी आणि माझी इच्छा होती की तिने कधीतरी स्टेजवर येऊन लोकांसमोर परफॉर्म करावं. ते ह्या सिनेमासाठी झालं, याचा खूप आनंद आहे. तिला किती आत्मीयता या सगळ्याबद्दल, चपला खाली काढून आली स्टेजवर यायला, त्यामुळे मला फारच आनंद झालाय आज या क्षणी माझी आई स्टेजवर येऊन परफॉर्म करते बघून.
तुला टफ कॉम्पिटिशन आहे पुढे अमेय, एवढं मी सांगते नक्की.
अगदीच. आणि काय लहान आणि बहीणच वाटते ना अगदी म्हणजे.
फिल्मफेअरचं अँकरिंग पुढच्या वेळेला गेलं तुझ्याकडनं, वाघांच्या घरी आलं पण तुझ्याकडनं गेलं.
सिद्धू,
माझ्या आयुष्यातली प्रत्येक हिट गोष्ट ही माझ्या आईच्या हस्ते झालेली आहे. मग ते काही का असेना, माझं पहिलं घर असेल, माझी पहिली गाडी असेल, आणि मला असं वाटतंय
पहिली बायको सुद्धा, म्हणजे आहे ती बायको सुद्धा म्हणजे.
पहिली बायको सुद्धा. आणि मला वाटतंय पहिला भावंडांचा सिनेमा मी आयुष्यात केलेला आहे. आणि एकंदरीत रेकॉर्ड बघता हे याचं पण जर का हा म्हणजे याचं पण जर का आईच्या हस्ते झालेलं आहे तर हे ब्लॉकबस्टर आहे 100%. कारण माझी आई ती काही असं जगावेगळं स्पेशल करायला जात नाही. तिच्यामध्ये असलेलं सर्व प्रेम ती तिच्या शब्दांमध्ये, तिच्या मेसेजेसमध्ये, तिच्या पाठी उभं राहण्यामध्ये ती ओतत असते ते. आणि त्यातनंच जी काही ऊर्जा आपल्याला हवी असते ती मिळत जाते. सो तिच्याशिवाय माझं कुठलंच काम पूर्ण होऊ शकणार नाही आणि तिच्याशिवाय मीच पूर्ण होऊ शकणार नाही. So thank you.
Kshiti,
मला छान वाटलं, मी आईला स्टेजवर लहानपणापासून बघते, पण अशा कार्यक्रमात आणि सिद्धू आणि अमेयाच्या आई बरोबर एक आई म्हणून तिने इथे येऊन करणं निवेदन मला खूप मस्त वाटलं. आणि इन जनरलच आयांनी हे केलं म्हणजे मला ह्याचं इतकं भारी वाटलंय की रिअल आई, रील मम्मी, आम्ही भावंड, खूप खूप बरं वाटलं मला. Thank you हेमंतजी, आज तुम्ही हे घडवून आणल्याबद्दल.
आज काही खरं नाही. सासू आणि लेक मिळून आज बहुतेक रात्री ते हे लावलंय, हार बीर घातलेत बकऱ्याला आता.
त्यात मला
<laughs> माझा चिमण्या आहे. तर मीडियाला काही प्रश्न असतील तर आपण ते प्रश्न घेऊया.
मी काय म्हणते की रिअल लाईफ.
नाही, एक सेगमेंट होऊन जाऊ दे, एक फोटो तुमचा होऊन जाऊ दे आणि मग आपण will follow.
ओके, अच्छा अच्छा, बर.
सो मग पहिले फोटो घेऊया आणि मग नंतर प्रश्न घेऊया.
आईची घाल. हा, पेरले पेरले. आईच्या गावात.
दे.
ए भाई, थोड़ा कैमरा नीचे करो.
हाँ, एक मिनट है।
भाई, थोड़ा नीचे, थोड़ा बस. हाँ.
तुम्हारा हो जाए तो मुझे बता देना.
नहीं, तुम ले लो, थोड़ा हाथ नीचे रख के ले लो.
वीडियो ले रहे हो क्या?
वो वीडियो है, हम लोग का वीडियो है ना भाई, चलते रहेगा वो.
मैं फोटो ले लूँ, मैं फोटो ले लूँ, फट फट क्लिक कर दूँ. लो क्या
हाथ ले, हाथ ले. Thank you.
अब ले लो आप.
अभी क्या, एक एक कपल कपल. अरे ले ये.
भाई ला
ए भाई, थोड़ा नीचे रखो.
एक मिनट,
कोण आहे, कोण आहे?
भाई मुंडी.
दस थोड़ा नीचे. रुपेश, रुपया काट दे.